सविस्तर बातम्या. चंद्रपूर जिल्ह्यात गत 2-3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाच्या संततधारमुळे जिल्ह्यातील नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. त्यातच इसापूर, पूस आणि लोअर वर्धा प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्यामुळे वर्धा नदीला पूर आला आहे. त्याचा फटका चंद्रपूर जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना बसला असून या पूरग्रस्त भागाची पाहणी करण्याकरिता जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी आज बामणी राजुरा पुलाची तसेच शिवनी चोर येथील पूरग्रस्त भागाला भेट देऊन पाहणी केली. बामणी राजुरा पुलावरील वाहतूक मंगळवार मध्यरात्रीपासून बंद करण्यात आली होती. बुधवारी सकाळपासून पाण्याची पातळी पुलाच्या खाली गेली असली तरी मोठ्या वाहनांना वाहतुकीसाठी प्रतिबंध करावा लागला. पुलाच्या दोन्ही बाजूला पोलीस बंदोबस्त तैनात ठेवावा. पाणी पातळी कमी झाल्यावरच वाहतूक सुरू करावी. कोणतीही अप्रिय घटना घडणार नाही याची यंत्रणेने काळजी घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी दिल्या. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, बल्लारपूरचे नायब तहसीलदार साळवे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वैभव जोशी, पोलीस निरीक्षक विपिन इंगळे आदी उपस्थित होते.
आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुराच्या परिस्थितीसंदर्भात नदी नाल्यामध्ये पाणी जो आहे ते पाणीसाठी सर्व आपल्या जिल्हा प्रशासनाच्या वतीने आणि मी गेलो होतो. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये प्रॉमिनेंटली वर्धा नदी आणि त्याच्या उपनदी असलेला पेनगंगामध्ये पाणी पातळी वाढलेला आहे. तो या संदर्भात लोकांमध्ये सतर्क ठेवणे आणि प्रशासन आणि पोलीस आणि इतर सर्व यंत्रणा पण सतर्क असून कोणताही जीवित हानी होऊ नये याच्यासाठी प्रयत्नशील आहे. आणि मी सर्व चंद्रपूरवासियांना आवाहन करतो की तुम्ही पण नदी नाल्याच्या जवळ जाऊ नये आणि गेला तर पण याच्या बाबतीत सतर्क राहावे, ताकी आपला या काळ कोणताही अनहित घटना ना घडता सुरळीतपणे घडेल. आणि सर्व महसूल यंत्रणांना सूचना पण देण्यात आलेल्या आहे की लवकरच्या लवकर पाणी पातळी कमी झाल्यानंतर नुकसानचे पंचनामा करावे, ताकी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ताबडतोब मदत मिळू शकतात.